दोन दशकं उलटली, कोणी डॉक्टर तर कोणी इंजिनियर, कोणी राजकारणामध्ये आपले यशस्वी ठसे उमटवत आहे तर कोणी व्यापारामध्ये. पण तिसऱ्या दशकामध्ये पुन्हा त्या शालेय दिवसांची एक आठवण म्हणून उमरगा जिल्हा परिषदेच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षकांचा स्नेह मेळावा मोठ्या आनंदात संपन्न झाला.
D J Soham.
शाळांना जर शिक्षक लाभला नसता तर आयुष्याच्या गणिताचा भूगोल झाला असता. फळ्यावर खडूचा हात फिरला नसता तर एबीसीडी आणि बाराखडीचा अर्थच उमगला नसता. गुरुजी तुम्हीच आकार दिला जेव्हा मातीचा मी होतो गोळा. तुमची प्रतिमा हृदयात आदरणीय राहणार शेवटच्या श्वासापर्यंत, कारण मी साक्षर फक्त तुमच्यामुळेच झालो आणि ही जाणीव मला शेवटपर्यंत राहणार. ज्ञान प्रदान करणाऱ्या त्या गुरुला न विसरता तब्बल पंचवीस वर्षानंतर उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या एकोणीसशे ब्याण्णवच्या बॅचचे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यामध्ये ते सर्व शिक्षकवृंद जे आज काही सेवानिवृत्त असून शारीरिक दृष्ट्या थकलेले, पण तेच तेज चेहऱ्यावर आणि तीच धाक अजूनही डोळ्यामध्ये. शिक्षकांचे स्वागत सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून कार्यक्रमामध्ये सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी काही माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मैत्रीची जाण असणाऱ्या जिल्हा परिषद प्रशालेच्या उमरगा येथील एकोणीसशे ब्याण्णवच्या वर्षातील विद्यार्थी मित्रांनी व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जुन्या वर्गमित्रांचा शोध घेत एक ग्रुप तयार केला व सर्व मित्र आणि मैत्रिणी एकत्रित येऊन पुन्हा त्या शालेय दिवसांची आठवण, शिक्षकांची शिकवणी, त्यांचे शिक्षा करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती याचा जणू प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्या सर्व गुरुवर्यांचा आदरपूर्वक सन्मान करण्यात आला. जणू आजचा दिवस हा पंचवीस वर्षापूर्वींचाच असा भास होत होता. तीच शाळा, तेच शिक्षक, तोच डेस्क, शाळेचा संपूर्ण परिसर विविध रंगांनी आणि सजावटीने बहरला होता. जणू भिंती देखील काही बोलत होत्या, कारण आज एकोणीसशे ब्याण्णवच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा होता. या प्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी शाळेला टेलिव्हिजन भेट स्वरूपात दिला, ज्यामुळे आजच्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक पद्माकर मोरे यांनी केले, तर प्रास्ताविक सतीश कटके यांनी मांडले आणि आभार सदानंद शिवदे पाटील यांनी मांडून कार्यक्रमाचा समारोप केला.
या विद्यार्थी स्नेह मेळाव्याची संकल्पना सदानंद शिवदे पाटील, सतीश कटके, सोनाली मुसळे, कुंती बिराजदार आणि राहुल सरपे आदी माजी विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आली होती आणि या वर्गमित्रांची मेहनत नक्कीच यशस्वी झाले असे म्हणायला हरकत नाही.
बी डिव्हिजन मध्ये होते आणि मी ए डिव्हिजन मध्ये होतो. मी नवीन ऍडमिशन घेतली आणि त्या दोघांनी रॅगिंग काय असते शालेय जीवनात त्याचा मला व्यवस्थित अनुभव दिला. पण मी त्यांचा ऋणी आहे की त्याच्यामुळं त्याच्यामुळे मला बऱ्याच गोष्टी कळल्या की कसं हँडल करायचं ते. दुसरा एक विषय आहे, मुलांनी ही गोष्ट नाही फॉलो केली तर जास्त बरं राहील. आम्ही बऱ्यापैकी त्या काळात थोडासा शिक्षकांना पण त्रास दिलेला आहे, कदाचित त्यांच्या तो लक्षात नसेल. तो जे खरं नाही सर, मान्य करावंच लागेल. हो हो हो, सांग. ऍक्च्युली त्या काळात आमचं थोडंसं क्रिकेटबद्दल जास्त अट्रॅक्शन होतं. इतिहास शिकवण्यासाठी गायकवाड सर होते, भूगोल आम्हाला कांबळे सर शिकवायचे. या सर्व लोकांनी जो बेस तयार केला त्याच्यानंतर पुढचे शिक्षण घेण्यासाठी बऱ्यापैकी फायदा तर झालाच आणि एक प्रकारची जिद्द.
हाऊस हजबंड हा कन्सेप्ट आणखी आपल्याकडे आला नाही, नाही तर ते होम मिनिस्टर काम चांगल्या प्रकारे पाडलं. सर, आता शाळेबद्दल बोलायचं झालं तर मला फक्त दहावी, मी तर पाचवी मध्ये आलो होतो. माझं बालपण म्हणजे माझ्या गावातच झालेलं आहे चौथीपर्यंत शिक्षण. पण पाचवीला जेव्हा आलो तेव्हा आता इथं मोजके सरच आहे.
अगोदर उशीर वगैरे झाला की समोर उभारलेले असायचे गेटमध्ये छडी घेऊन मारण्यासाठी. आणि खमितकर सरांचं तर मला इतकी आठवण होती की कारण ते काय म्हणायचे, मला सारखं रागवायचे की तुझी उंची खूप छान आहे, तू का नाही खेळत कबड्डी वगैरे. आणि मला फार भीती वाटायची की आपण कुठं पडलो बिडलो लागलं तर काय करावं, म्हणून मी खेळायला मागे मागे असायची. आणि आता आज बोलण्यासारखं खूप आहे पण वेळ कमी आहे, तरी पण मी थोडं दोन मिनिटात माझे मनोगत व्यक्त करते. इथल्या सर्व शिक्षकांनी आम्हाला इतकं छान शिक्षण दिलं, त्यामुळे आम्ही आज जे काही आहोत सगळेजण त्यांच्या सर्व या प्राथमिक शिक्षणामुळेच आम्ही आता सध्या आमच्या पायावर उभे आहोत. आणि माझं तर असं म्हणणं आहे, मी जरी शिक्षिका असले तरी पण नोकरी करणं, शिक्षण घेऊन नोकरीच करणं हा काही त्याचा शिक्षणाचा उपयोग आहे असं तसं काहीच नाही. आणि गृहिणी सुद्धा एक घर घर सांभाळते, म्हणजे ती पण खूप काही करते, तिच्या पायावर सगळ्या घरातल्यांची जबाबदारी ती घेते, इतरांचं सगळं करणं, घरातलं करणं, बाहेरच्यांचं सर्व बघणं, मुलांचे आजारपण, घरातील म्हातारी व्यक्ती जे असतात त्यांची काळजी घेणं, हे सगळं ते करत असतात.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.